मुंबईमधील साखळी बॉम्बस्फोटातील प्रमुख आरोपी abu salem याला पुन्हा नाशिक मध्यवर्ती कारागृहात आणण्यात आलं. 3 दिवसांपूर्वीच त्याला नाशिक रोड कारागृहातून रेल्वेने मोठ्या पोलीस बंदोबस्तात दिल्ली येथे नेण्यात आलं होतं. 1993 साली मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाला होता. त्यावेळी अनेक निष्पाप लोक मृत्युमुखी पडले आणि या सर्व घटनेमुळे देश हादरला होता. मुंबई पोलिसांनी आरोपी अबू सालेमला शोधून काढलं आणि तपासामध्ये हाच प्रमुख आरोपी असल्याचं निष्पन्न झालं. मुंबईतील सिनेसृष्टीतील मोठमोठ्या कलाकारांना, दिग्दर्शकांना धमक्या देऊन abu salem हा खंडणी उकळत असे. तसेच अनेक लोकांना त्याने जीवे ठार मारल्यामुळे त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. तसेच मुंबई बॉम्बस्फोटमध्ये आणि इतर गुन्ह्यांत न्यायालयाने अबू सालेमला कठोर शिक्षा सुनावली आहे, तर काही गुन्हे हे न्यायप्रविष्ट आहेत. याआधी तो तळोजा कारागृहामध्ये होता, मात्र काही दिवसांपूर्वीच त्याला नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात हलवण्यात आलं. हत्या होईल अशी अबू सालेमला भीती होती, मात्र 4 दिवसांपूर्वीच त्याला एका प्रकरणाच्या सुनावणीसाठी मध्यरात्रीच नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातून कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत दिल्लीला नेण्यात आलं. परंतु तेथील सुनावणी पुढे ढकलल्यामुळे सुरक्षा यंत्रणेचे कष्ट वाया गेले. त्यामुळे त्याला पुन्हा कर्नाटक एक्सप्रेसने दिल्लीवरून मनमाडला आणण्यात आलं. मनमाड रेल्वे स्थानकावर salem येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर मनमाड रेल्वे स्थानकावर कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. कारागृहामध्ये अत्याधुनिक व्हिडिओ कॉन्फरन्सची सुविधा असूनही gangster Abu Salemला प्रत्यक्षात हजेरीसाठी दिल्ली येथे जावं लागलं. मात्र त्याच्या सुरक्षेसाठी सुरक्षा यंत्रणांना मोठी कसरत करावी लागली. मनमाड रेल्वे स्थानकावरून मनमाड ते नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहापर्यंत त्याला पोलीस बंदोबस्तात बाय रोड आणण्यात आलं. कोर्टाचे आदेश येईपर्यंत त्याचा पुढील मुक्काम आता नाशिक रोड येथील मध्यवर्ती कारागृहात असणार आहे. Lokmat.com साठी किरण नाईकसह अशोक बिद्री, मनमाड, नाशिक.